ही आहे आरू. छटक छटक केस, पण बघा कसं इचरते सकाळी सकाळी. लय लवकर शाळा असते तिची. ही आहे तिची बहीण. अभ्यासात कमी आणि घरच्या कामात जास्त. ही आहे माझी आई. पीठ तिंबी ती. आता काय टाकलं कोण त्याच्यात? काजू काय कोण? वा, माझ्या डोळ्याला तर तोंडाला पाणी सुटलंय. आता बघू, ही आहे तिची मम्मी, आरूची मम्मी. बघा कशी लाजती लाजती लाजती. तिची बहीण पाती पा कशी पाती. आता बघू, हे त्याचा छोटा भाऊ राजेशाही थाटे बाबा याचा तर. आत्ताच उठला वाटतं. वा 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 वा, मजा आहे बाबा, मस्त मजा आहे. हे पहा, हे आला अजून एक, कसं पाहतं आता. हे बघा किती बारीक बारीक हात आहे त्याचे. मस्त झोपलंय. वा वा वा, मस्त मजा आहे. घ्या मजा करून लहान आहे तो. आता ही पहा, ही पाई धरणार बॉय. तिची गालच पहा केवढी. आता जेवण झालं वाटतं, शाळेची तयारी करायला लागली आणि दाता काढायला लागली. बघा बघा बघा. पण अभ्यासात लय हुशार बरं का. पाचवीला आहे आता. कशी लाजती, कशी हसती आहे. आणि हे पहा महाशय, छटाक छटाक हात, इतकुशिक भाकर आणि इतकुशिक चपाती. अभ्यासाचा लय कटाळा, जायचंच नाही म्हणतो शाळामध्ये.